नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
करोली यम, तालुका मिरज इथं पिण्याच्या पाण्यावरून सैन्यदलातील जवानाला सरपंचाकडून शिवीगाळ करून धमकवण्यात आलं. मिरज तालुक्यातील करलियम येथील सैन्यदलातील एका जवानास आणि त्यांच्या कुटुंबियांना पिण्याच्या पाण्याबद्दल समाज माध्यमांवर पोस्ट व्हायरल केल्यानं सरपंचाकडून शिवीगाळ करून धमकी मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. तर याबाबत जवानाचे वडील धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की सध्या सैन्यात असलेले जवान विजय तोडकर हे सुट्टीवर आपल्या गावी म्हणजेच करोली एम इथं आले होते. तर त्यावेळी त्यांना हनुमंतपूर येथील वस्ती भागात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत दूषित आणि अळीमिश्रित पाणी असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी सुट्टी संपवून परत जाताना त्या संदर्भात गावातीलच एका समाज माध्यमावर ही पोस्ट प्रसिद्ध केली होती, ज्यामुळे गावात खळबळ उडालेली होती. तर या प्रकारानंतर करोली यमचे सरपंच अमोल वाघमारे यांनी फोन करून विजय तोडकर यांना तू 15 दिवसापूर्वी दूषित पाणी आणि अळीमिश्रित पाणी बघितलं असताना आज का समाज माध्यमांवर प्रसिद्ध केलंस? तू परत सुट्टीवर ये, तुझी कातडी काढून वाळत घालतो असं म्हणत शिवीगाळ केली. तसेच घरी जाऊन धमकी दिल्याची फिर्याद जवान विजय तोडकर यांचे वडील माजी सैनिक धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिले. तर या प्रकरणी सरपंच अमोल वाघमारे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शनिवारी 14 जून रोजी जिल्ह्यातील आजीमाजी सैनिक संघटना हजारोंच्या संख्येनं एकदिवसीय लक्षणीय उपोषणासाठी करोलियम या गावामध्ये जमा झाले होते. Bhandafod News करता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
सरपंचाचा, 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 सरपंचाचा.
रुजू सेवेतील सैनिक, त्याचबरोबर इतर गावाहून आलेले माजी सैनिक. प्रथमतः मी माझ्या शैक्षणिक मुलाच्या कामानिमित्त बाहेरगावी गेलो होतो. आपणास खूप वेळ वाट बघायला लागली, त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः माफी मागतो की माझ्यामुळे आपणाला वाट बघावी लागली. गेल्या बुधवारी म्हणजे 11 तारखेला आमच्या गावचे सैनिक विजय धोंडीराम तोडकर यांच्याशी अनावधानानेपणे माझ्याकडून चुकीचे गैरवर्तन झाले, चुकीची भाषा वापरली गेली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या समक्ष, डिपार्टमेंटच्या समक्ष, ग्रामपंचायत करोलीचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे गटनेते असतील, सर्व मीडिया असेल, यांच्या समक्ष मी आपणा सर्वांची हृदयपूर्वक जाहीररित्या माफी मागतो व माझ्याकडून अनावधानाने जे विधान बोललं गेलं असं भविष्यात कधी होणार नाही अशी मी आपणास ग्वाही देतो. त्याचबरोबर सैनिकांच्या प्रती नेहमीच आमच्या मनात आदर व सन्मानाची भावना आहे. आमच्याही नातेवाईक, पाहुणे पै, मित्रमंडळी सैनिक सेवेत आहेत आणि त्यांच्याविषयी कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन इथून पुढं होणार नाही. याच्या आधीही झालं नव्हतं, पण अनावधानाने चूक झालेली आहे. आपण सर्वांनी ती चूक मोठ्या मनाने माफ करावी अशी मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर
राजीनामा द्यायचा, राजीनामा.
धन्यवाद.